nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
आषाढी एकादशीच्या वारीसाठी श्री संत मुक्ताबाईंची पालखीने सहा जून रोजी कोथळी मुक्ताई नगरातून परंपरेनुसार जुन्या मंदिरातून पालखी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाली आहे. हा पालखी सोहळा प्रस्थान करत मलकापूर मोताळा या मार्गाने राजूर घाटामध्ये संत मुक्ताईची पालखी पोहोचली आहे. प्रस्थान करतेवेळी हरिनामाच्या जयघोषाने अवघा राजूर घाट दुमदुमला आहे. आज पालखी बुलढाणा येथे मुक्कामी असणार आहे. सकाळी पूजन झाल्यानंतर हरिनामाच्या गजरात पालखी पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करणार आहे. वारी दरवर्षी आषाढी एकादशीला विठ्ठल रखुमाईच्या भेटीसाठी पंढरपुरात प्रथम प्रवेशाचा मान ज्या संतश्रेष्ठ माऊलींच्या दिंडीला दिला जातो त्या संत मुक्ताईंच्या दिंडीला तीन शतकांपेक्षा अधिक वर्षांची परंपरा लाभली आहे. संत मुक्ताई संस्थानच्या वतीने ही दिंडी दरवर्षी काढण्यात येते. दिंडीचे यावर्षीचे हे तीनशे अठरावे वर्ष आहे. आळंदीतून निघणारी संत ज्ञानेश्वरांची दिंडी, देहूतून निघणारी संत तुकोबांच्या दिंडी एवढेच महत्त्व जळगाव जिल्ह्यातून निघणाऱ्या संत मुक्ताईच्या दिंडीला आहे. संत मुक्ताईची दिंडी खानदेश, विदर्भ, मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्रातून मार्गक्रमण करत आहे. आज अठ्ठावीस दिवसांमध्ये तब्बल सोळाशे किलोमीटरचे अंतर कापत आषाढी एकादशीला पंढरपुरात दाखल होते. तत्पूर्वी वाखरी येथील रिंगण सोहळ्यात संत मुक्ताई, निवृत्ती तसेच ज्ञानेश्वर या बहीण भावंडांची भेट घडवली जाते. यावेळी संत मुक्ताईला साडीचोळीचा आहेर भावांकडून भेट दिला जातो. पंढरपूरमध्ये मुक्ताई दिंडीला प्रथम प्रवेशाचा मानही दिला जातो.
आदिशक्ती मुक्ताबाईंचा पालखी सोहळा सहा जूनला श्री क्षेत्र मुक्ताईनगरहून प्रस्थान झाला. जळगाव जिल्ह्यामध्ये दोन दिवसाचा प्रवास करून बुलढाणा जिल्ह्यामध्ये तो जवळजवळ आठ दिवसाच्या प्रवासाला असतो. जालना जिल्ह्यामध्ये जवळजवळ चार दिवस, बीड जिल्ह्यामध्ये सात दिवस आणि धाराशिव या जिल्ह्यामध्ये चार दिवस आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये चार दिवस, असा तीस दिवसाचा प्रवास करीत हा पालखी सोहळा आषाढ महिन्यातील नवमीला पंढरपूरला पोहोचणार आहे. दशमीला सर्व संतांच्या दिंड्यांना सामोरं जाणार आहे. श्री क्षेत्र मुक्ताईनगर ते पंढरपूर या प्रवासामध्ये सहाशे किलोमीटरच्या प्रवासामध्ये, सहा जिल्ह्यातील प्रवासामध्ये बराचसा आणि आगळा वेगळा हा पालखी सोहळा आहे. जाताना गोदावरी स्नान आईसाहेबांना जालना आणि बीड या जिल्ह्याच्या बॉर्डर होते आणि बीडमध्ये मुक्ताबाईंचे जे आजोळ आहे, आजोबा आहेत गोविंद पंत, त्यांची भेट होते आणि असा वैशिष्ट्यपूर्ण पालखी सोहळा सर्व संतांमध्ये श्री संत म्हणून उल्लेखनीय असलेला महाराष्ट्रातील एकमेव पालखी सोहळा जो सर्वांच्या आधी निघून सर्वांच्या आधी पोचून सर्व संतांच्या सोहळ्याला सामोरा जाण्याचं भाग्य ज्या सोहळ्याला लाभलेलं आहे तो आदिशक्ती मुक्ताबाईंचा हा पालखी सोहळा आहे. त्याला तीनशे अठरा वर्षाची प्रदीर्घ परंपरा आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.